शेतकरी कर्जमाफीवरून महायुती सरकारवर टीका होताना दिसते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. मात्र आता शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी नंदुरबार येथे महत्त्वाचं विधान केलंय. टप्प्याटप्प्याने शेतकरी कर्जमाफी करणार असं मंत्री Dada Bhuse यांनी सांगितलंय. पाहूयात.
जे शेतकरी बांधवांना कर्ज दिलेलं आहे त्याची वसुली पण थांबलेली आणि म्हणून एकीकडे आपल्याला त्या बँकेचे लायसन्स पण वाचवायचं आहे. अशी एकंदरीत नाशिक जिल्ह्याची एनडीसीसी बँकेची वस्तुस्थिती आहे. त्या संदर्भामध्ये पाठीमागच्या काळामध्ये एक ओटीएसचं धोरण आणलं गेलं होतं, त्याच्यातनं काही शेतकऱ्यांनी लाभ घेतला, काही शेतकरी अद्याप राहिलेले आहेत.
नाही, पण अ, अ, निवडणुकीच्या काळामध्ये कर्जमाफी करू सर्व शेतकऱ्यांची अशी घोषणा केली गेली होती, मात्र ती घोषणा अजूनही पूर्ण झाली नाहीये.
बरोबर आहे, घोषणा घोषणा केलेली आहे, आम्ही काही नाकारत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये बघा, शेवटी आपल्याला काही गोष्टी वस्तुस्थितीवर आधारित टप्प्याटप्प्याने जायचं आहे. लाडक्या बहिणींचा योजना आपल्याला कंटिन्यू करायची आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी पण एकवीसशे रुपयाचं जे नियोजन आपल्याला करायचं आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी पण करायची आहे. तर मला वाटतं की येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्याने हे सगळे विषय मार्गी लागतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जेव्हा अंमलबजावणी झाली त्याचा संपूर्ण अभ्यास करून किती लाडक्या बहिणींचं संख्या असणार आहे, त्याच्यासाठी किती निधी लागणार आहे, याचं डिटेल वर्कआउट करूनच ती योजना राबवली जाते. आणि तुम्ही आतापर्यंत जर बघितलं असेल तर प्रत्येक बहिणीचा खात्यावर जे पंधराशे रुपयाचं सप्रेम भेट आहे ती दिली जाते.
सर, शेवटचा प्रश्न आहे की खाजगी ज्या अनुदानित ज्या अ, विना अनुदानित ज्या शाळा असतात, ज्या विद्यार्थ्यांची फी भरली जाते त्यांना रिझल्ट दिला जात नाही, अशा अनेक तक्रारी वर्षानुवर्ष प्राप्त होतात.
अशी पर्टिक्युलर कुठली तक्रार असेल तर तुम्ही सुचवा, असं कुणालाही करता येणार नाही.